केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत घटनेचे थोर शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत वादग्रस्त विधान करून समस्त भारतीयांची मनं दुखावली आहे. त्यांच्या या वक्तव्याच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, रेल्वे स्टेशन, नाशिकरोड येथे महाविकास आघाडीच्या वतीने मंत्री अमित शहांच्या विरोधात घोषणाबाजी केली. वादग्रस्त विधानाबाबत निषेध व्यक्त केला.
या देशाला ज्यांनी संविधान दिलं, तळागाळापासून तर फार मोठ्यापर्यंत ज्यांनी हक्क मिळवून दिले आणि ज्यांच्या जीवावरती आज हे सगळे लोक सत्ता भोगतायत आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी ताट मानेन जगण्याचा ज्यांनी संदेश दिला, ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी असे गौरवोद्गार काढणं खऱ्या अर्थानं हे या देशाला आणि या देशातील जनतेचा हा अवमान आहे, अपमान आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की हे महापुरुष असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावरचा वारसा घेऊन चालणारा हा महाराष्ट्र आहे, हा देश आहे आणि या देशामध्ये यांच्यापेक्षा कोणीही मोठं नाही आणि भविष्यातही होणार नाही. कारण मोठं आणि लहान आणि याच्यामधला फरक ज्यांनी मिटवलेला आहे, ज्यांनी संविधान दिलेलं आहे, अशा महामानवांच्या विषयी अपशब्द काढणं म्हणजे खऱ्या अर्थानं यांची, या सत्ताधाऱ्यांची मस्ती आहे आणि ही मस्ती जिरवल्याशिवाय आम जनता ही स्वस्थ बसणार नाही, एवढं आपल्या या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो.
या आंदोलनाचे आयोजन संजय भालेराव, शिवा गाडे यांनी केले होते. या प्रसंगी महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक अशोक सातभाई, ब्लॉक अध्यक्ष दिनेश निकाळे, राजेंद्र ताजने, किरण डहाळे, सचिन आहेर, प्रशांत दिवे, सुनील बोराडे, राहुल ताजनपुरे, योगेश देशमुख, राजेंद्र पवार, विकास गीते, चंदू महानुभाव, मसूद जिलानी, संजय भालेराव, राजेंद्र मोरे, सत्याबाई गाडे, योगेश गाडेकर, उमेश शिंदे, शेखर पवार, सागर निकाळे, विलास थोरात, रमेश पाळदे, सूरज भांडिगिया, भीमा निकम, गोटू मोहिते, अनिल गायखे, प्रवीण बोराडे, प्रशांत पगारे, गोविंद कागडे, सोनू बागुल, विजय भालेराव, विजय काळदाते, युवराज मुठाळ, संजय पोरजे, साजन डिगिया, लक्ष्मण साळवे, सुनील निर्भवणे, राहुल बागुल, तोफिक शेख, दीपक गायकवाड, अरविंद काकडे आदींसह महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.